तर चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज आपला कांदा आहे त्याची टलपारं जे निघतात तर त्याच्यापासून खत कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर मला माहीत आहे की तुम्हाला आवडेल ते खत बनवायला आणि त्याचे फायदे पण काय आहेत ते पण सांगणार आहे. तर जे आपण कांदा चिरतो आणि जे कांद्याच्या वरची अशी टलपरं निघतात ते आपण जे फेकून देतो, तर तुम्ही आत्ता मी दाखवल्या पद्धतीने खत बनवलं तर तुम्ही कधीच ते टलपर टाकून देणार नाही आणि त्याचा आपल्या छोट्याशा बाल्कनीच्या झाडांना इतका फायदा होतो मैत्रिणींनो. तर चला तुम्हाला मी माझ्याबरोबर खत कसं बनवायचं ते दाखवते आणि मला माहिती आहे तुम्ही पण बनवाल. तर असं हे छोटे छोटेसे टिप्स मी तुम्हाला देते गार्डन तर्फे, माझ्यातर्फे. तर चला आपण बघूया कांद्याच्या टलपारापासून खत कसं बनवायचं ते. हा कांद्याचा पाला आहे मैत्रिणींनो, तर मी तो आता रात्री भिजत ठेवते आणि आपण सकाळी त्याचं खत तयार होईल, तर ते कसं होईल ते मी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर दाखवते. तर अशा प्रकारे आपण कांद्याचे टलपारे आहेत त्याचे पाणीमध्ये भिजत टाकून एक रात्र ठेवणार आहोत. तर पुढची प्रोसेस. तर हे मी व्हाईट कलरचा कपडा लावला आहे बादलीला. तर हे आपण असं कांद्याचं पाल्याचं लिक्विड खत तयार करून घेणार आहोत मैत्रिणींनो. हे मी तुम्हाला दाखवलं होतं, रात्रीच ते भिजत टाकले होते. आता सकाळ झालेली आहे, तर मी हे गाळून घेते. मस्त असं गाळून घेऊन गाळून एवढ्यासाठी घ्यायचं की उगाच पाला आपल्या झाडामध्ये नको हे व्हायला, कारण हे पाला कंपोस्ट व्हायला थोडा वेळ लागतो कांद्याचा. म्हणजे गाळून आपलं लिक्विड तयार करून घ्यायचं. मी भरपूर पाला साठवला होता एक 2-3 महिन्याचा, आणि मग त्याचं असं लिक्विड तयार करून घेते मी असं गाळून. मैत्रिणींनो, संपूर्ण गाळून लिक्विड तयार केलेलं आहे मी. तर हे बघ, आणि हा पाला काही वायाला जाणार नाही आहे आपला. आपण हा पाला आपण कंपोस्टमध्ये टाकणार आहे. आणि असं 5 लिटरचे माझे 2 बकेट तयार झालेले आहेत. हे बघा, 2 असे कांद्याच्या पाल्याचे आपण जो खाण्यासाठी वापरतो कांदा, त्याचा जो पाला निघतो त्याचं खत तयार केलेलं आहे मी. आणि हा पाला आहे, तर रात्री भिजत ठेवलं होतं आणि छान असं असं काळ्या काळ्या कलरचं खत तयार होतं, लिक्विड तयार होतं. तर हे 5-5 लिटरचे 2 बकेट आहे. तर एका 5 लिटरच्या बकेटमध्ये, कारण हे जास्त वेळ ठेवलेलं नाही मी, 15 लिटर पाणी मिक्स करायचं आणि आपल्या झाडांना टाकायचं. तर ह्याचा असा फायदा होतो मैत्रिणी की आपल्या झाडांची वाढ पण छान होते आणि दुसरं म्हणजे आपल्या पानांना हिरवा चांगला कलर येतो, तो खूपच सुंदर दिसतो आणि झाडांच्या वाढीला पण हे पाणी खूप मदत करतं. तर महिन्यातून एकदा असं खत तयार करून टाकायचं आपण आपल्या झाडांच्यासाठी, कारण हे काही किचन कंपोस्टच आहे आणि ह्या पाला आपला कंपोस्टमध्ये टाकून द्यायचा. अशा प्रकारे आपण घरातच विदाऊट केमिकलचं चांगलं खत तयार करू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला माझा मैत्रिणींनो व्हिडिओ? आवडला ना? Thank you. तर हे बघा, कांद्याच्या टलपराचं असं लिक्विड तयार झालेलं आहे मैत्रिणींनो. तर हे 5 लिटरची माझी बकेट आहे, तर मी हे 10 लिटरच्या बकेटमध्ये असं ओतते पूर्ण. आणि तर याच्यामध्ये मी रात्रीच भिजत घातल्यामुळे एवढं हे नाही आहे, तरी पण बघा फेस कसा आला आहे. तर मी हे पूर्ण बकेट भरून घेते, कारण आहे ना आपण ते तसं डायरेक्ट नाही टाकायचं, डिवाईड करायचं, नाही तर मग झाड आपले जळली जातील. तर अशा प्रकारे मी बकेट भरून घेते. तर हे बघा, मी 5 लिटरची ही बकेट टाकली होती, परत त्याच्यातून काढून घेऊन अजून त्याच्यात ही बकेट परत हे करून खूप असं एकदम अगदी अर्धी बकेट टाकलेली आहे याची कांद्याच्या टलपराचं लिक्विड, कारण एकदम पण असं ते स्ट्रॉंग असतं तर एकदम पण टाकायचं नाही झाडाला, म्हणून डायव्हर्ट करायचं ते, त्याच्याशिवाय ते टाकायचं नाही मैत्रिणींनो, लक्षात ठेवा.